चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. अमर रहे, अमर रहे, वाकोडे साहेब अमर रहे. अमर रहे, अमर रहे. वाकोडे साहेब अमर रहे.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकनेते विजय वाकोडे.
आमची प्रमुख मागणी आहे की सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला आहे तो मृत्यू पोलीस प्रशासनाने केलेला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्यानंतर आंबेडकरी चळवळीचे लोकनेते विजय वाकोडे यांच्यावर मुख्य आरोपी कर करण्यात आलं होतं, जे की लोकनेते विजय वाकोडे हे सर्व आंबेडकरी चळवळीला एकीकडे शांत करण्याचं आणि चळवळीला एक संविधान मार्गाने नेण्याचं काम करीत होते आणि एकीकडे प्रशासन त्यांच्यावर दबाव टाकीत होते आणि यामध्ये त्यांच्यावर प्रमुख आरोपी करण्यात आला म्हणून त्यांना मानसिक त्रास सहन झाला आणि त्यातूनच आदरणीय विजय वाकोडे यांचा मृत्यू झाला. म्हणून आदरणीय विजय वाकोडे यांच्यामार्फत आम्ही आज निवेदन देणार आहोत आणि त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल होईपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे आणि जोपर्यंत सर्व प्रकरणाची चौकशी होणार नाही, सर्व ज्या आरोपींना आमच्या अटक केली होती त्यांची काल सुटका झालेली आहे, पण या संदर्भात जे अमानवीय परभणीमध्ये अशांतता करून भयभीत करून दहशत निर्माण केली या पोलीस अधिकाऱ्यानं, त्यांना इथून स रजेवर न पाठवता त्यांना बडतर्फ करण्यात यावं अशी ही या आज आंबेडकरी संघटनेची मागणी आहे. आणि जोपर्यंत सरकार या घटनेचा तपशीलवार नोंद घेत नाही आणि याच ठिकाणी आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे.
आजपासून या ठिकाणी सम आजपासून या ठिकाणी समस्त आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून, पदाधिकारी, सर्व भीमसैनिकांच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. प्रामुख्याने जे निष्पाप लोकांची नावं वगैरे एफ I आरमध्ये आलेली आहेत ते आमचे माता भगिनी असतील, काही शिक्षण घेणारे मुलं असतील किंवा ज्यांचा काही संबंध नाही अशा ज्या कोणी व्यक्ती असेल त्या सगळ्यावरील गुन्हे तात्काळ रद्द करण्यात यावे ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी आणि वाकोडे बाबा यांना देखील शासनाने लवकरात लवकर आर्थिक मदत द्यावी, त्यांना शहीदाचा दर्जा द्यावा. आणि त्याचनुसार पुन्हा आमची अजून एक मा- प्रामुख्याची मागणी अशी आहे की जे कोणी संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी जे कोणी याच्यासाठी अ, दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी, त्यांना बडतर्फ करावे अशा पद्धतीचं या ठिकाणी अ, मागणी शासनाकडे केलेली आहे. आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे सर्व निषेध आंदोलन आंदोलन समस्त आंबेडकर जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी चालणार आहे.